गव्हाच्या पिठाचे गूळ घालून बनवलेले गुलगुले कोणाला नाहीत आवडत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा पदार्थ सर्वांनाच आवडतो. पण हाच पदार्थ आपण आज थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. कधी कधी गुलगुल्यांमध्ये कच्चं पीठ राहतं, त्याची जाळी बनत नाहीत आणि हलके फुलके होण्याऐवजी वरण कडक आणि आतून चिवट होतात. तर ते होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची ते आपण रेसिपीमध्ये बघूया. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी केळी घेतली आहे. तुमच्याकडे जर पिकलेली केळी असेल तर उत्तमच, कारण केळीमुळे गुलगुले खूप चविष्ट होतात, त्याची टेस्ट खूप छान येते. मी इथे दोन केळी घेणार आहे. आता त्याचे छोटे छोटे काप करून या मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत. त्यासोबत अर्ध वाटी दूध घालून याचा आपण पेस्ट बनवणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता यामध्ये अर्धी वाटी दूध घालून घेऊ. दूध आपण गरम नाही केलेले, नॉर्मल टेम्परेचरचं आहे. आता याची पेस्ट बनवून घेऊ. तुम्ही बघू शकता केळी ही लवकर काळी पडते, त्यामुळं अगदी करायच्या वेळेलाच आपल्याला ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. येथे या कपच्या मापाने मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. पाणी मी कोमट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक कप गूळ घालून घेणार आहोत. पाण्याचं प्रमाण एवढंच ठेवायचं आहे. गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटात गूळ व्यवस्थित विरघळतो. आता हे पाणी व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊ. येथे एका भांड्यामध्ये या कपच्या मापाने दोन कप गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. वजनी म्हणाल तर हे पीठ अर्धा किलो आहे. आता यामध्ये एक चमचा खसखस घालून घेऊ.
अर्धा चमचा मीठ, एक चमचा सुंठ पावडर, एक चमचा बडीशोप पावडर आणि शेवटी अर्धा चमचा अर्धा चमचा सोडा घालायचा आहे. आता हे जिन्नस मिक्स करून घेऊ पिठामध्ये. आता इथे केळीची बनवलेली पेस्ट घालायची आहे. पिठात मिक्स करून घेऊ. आता गाळून घेतलेलं गुळाचं पाणी गरजेनुसार थोडं थोडं आपण यात घालणार आहोत आणि गुलगुल्यांसाठी जे पीठ लागणार आहे ते मळून घेऊ. आता गुलगुल्यांसाठी जे पीठ असं असतं, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, म्हणजे आपण भज्यांचं बनवतो अगदी तसं सरसरीत पीठ असतं. थोडं थोडं गुळाचं पाणी घालून त्याला मळून घेऊ. जर तुम्हाला तरीही थोडं घट्ट पीठ वाटत असेल तर वरनं थोडं पाणी आणखी घालू शकता, पण सोडा घातलेला आहे त्यामुळे हे पीठ खूप पातळही नाही करायचं. हे पीठ पातळ झालं तर आतमध्ये जाळी होणार नाही. व्यवस्थित आपल्याला भजी सोडता येतील या कन्सिस्टन्सीचं हे मळायचं आहे. बघू शकता तुम्ही या पद्धतीनं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता आपण गुलगुले तळण्यासाठी कढई गॅसवर ठेवतो. गॅस ऑन करून तेल गरम करण्यासाठी कढईमध्ये ठेवलेलं आहे. आता आपण गुलगुले तेलात सोडूया. गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवर हे गुलगुल्यांना व्यवस्थित तळून घ्यायचं आहे.
यामध्ये आपण गूळ घातल्यामुळे याचा कलर लगेच डार्क होतो, त्यामुळे मीडियम गॅसवरच व्यवस्थित हळूहळू याला आलटून पालटून असं तळून घ्यायचं आहे. व्यवस्थित तळण्यासाठी याला कमीत कमी तीन ते चार मिनिट लागतात. बघू शकता तुम्ही, या स्टेजला याला काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण सगळ्याच पिठाचे गुलगुले बनवणार आहोत. करायला खूप सोपी रेसिपी आहे, लहान मुलांची तर ही फेवरेट आहे. नक्की करून बघा. लहान मुलांना तुम्ही हे बनवून टिफिनला देऊ शकता, स्नॅक्स म्हणूनही देऊ शकता. आणि रेसिपी आवडल्यास मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुमची तुमची गुलगुल्यांची रेसिपी कशी झाली. याच पद्धतीने आपण सगळेच गुलगुले तळून घेणार आहोत. सगळेच गुलगुले आपले तयार आहेत. तुम्ही बघू शकता, अगदी गोलमटोला आणि गुबगुबीत असे गुलगुले खाण्यासाठी तयार आहेत. दहा मिनिटाची रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतं. आता याला आतमधून चेक करूया. कुठेही गव्हाचं पीठ कच्चं नाही राहिलेलं आणि व्यवस्थित जाळी झालेली आहे आणि अगदी हलके फुलके असे बनलेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you for watching.